एखादा सण आला की त्या सणाच्या काही अगोदर FDAच्या कारवाई सुरू होतात, अन्न व औषध प्रशासनाच्या, आणि त्यावेळेला हा भेसळीचा मुद्दा अगदी प्रकर्षाने समोर येतोय. तर मग आपण कुठेतरी हा भेसळ एवढ्या घटना समोर येत असताना देखील त्याच्यावर कडक कारवाई होत नाही, अंकुश नाही का प्रशासनाचा?
म्हणजे आमचं डिमांड असं आहे की हे जे भेसळ आहे, दुर्दैव काय होतं, भेसळीचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे दुधामध्ये पाणी घातलं तरी भेसळ आहे आणि दूध केमिकलपासून बनवलं तरी भेसळ आहे.
बरोबर.
तर याला कुठेतरी बायफर्गेशन होणं गरजेचं आहे.
बरोबर. हां.
त्यामुळं काय होतं की भेसळ प्रत्येक मुद्द्यावर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही भेसळ असते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर ह्यासाठी काय होतं, भेसळीचा जो कायदा आहे तो तितका कडक नाही आहे, कारण तो जर कडक झाला तर सगळ्यांवरती गुन्हे दाखल होतील. भेळसुद्धा भेसळच आहे, म्हणजे भेळ सगळं मिक्स करतो ती भेसळ झाली म्हणूनच भेळ तयार झाली.
बरोबर.
त्यामुळे ह्याला हां वर्गीकरण, तर आम्ही मागे लागलं सरकारच्या की तुम्ही ह्याचं वर्गीकरण करा, जे हॅझार्डस गोष्टी आहेत त्याला भेसळ म्हणून सेपरेट ट्रीट करा, अपायकारक आहेत किंवा ज्या खाल्ल्याच नाही पाहिजेत, म्हणजे काही अशा गोष्टी आहेत की ज्या कन्झ्युमच नाही केले पाहिजेत, त्या जर तुमच्या पदार्थांमध्ये येत असतील किंवा फूड प्रोडक्ट्समध्ये असतील तर त्याला एखादा सेपरेट कायदा असणं गरजेचं आहे आणि तो कडक असणं गरजेचं आहे.
त्याचं वर्गीकरण करणं खूप गरजेचं आहे. ज्या जीवाला अपायकारक आहेत.
दुर्दैव काय होतं, हे भेसळ करणारे असते, एकतर FDAकडे लॅब्स नाहीत, म्हणजे त्यांच्याकडे 5 डिव्हिजन आहेत, 5 डिव्हिजनच्या ठिकाणी लॅब नाही आहेत. म्हणजे मी हा मुद्दा मांडल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, म्हणजे त्यांनी तर आश्वासन दिलं होतं की आणखी डिपार्टमेंटची डिमांड होती की 257 कोटी रुपयाची डिमांड त्यांनी केली होती, पण त्यांना मार्चमध्ये फक्त 57 कोटी झाले होते.
म्हणजे पायाभूत सुविधा पण नाहीत आणि मनुष्यबळाचा मुद्दा तर आहेच.
नाही, ते मनुष्यबळ इतकं दुर्दैव आहे, म्हणजे यांना अधिकार सोडायचे नाही आहेत. म्हणजे आता अशी परिस्थिती, अजूनही काही अधिकारी अशा ते जॉईन होऊ शकतात, पण त्यांना अजून आस्थापनेत घेतलं जात नाही, त्यांना अजून चार्ज दिले जात नाहीत, म्हणजे एकाकडे 4-4 चार्ज पाहिजेत, हे थोडं दुर्दैवी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.